नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुमचा खूप छान जावो आणि स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. मैत्रिणींनो, बघा, आपण बरेच जण स्वामींची नित्यसेवा करत असतो. नित्यसेवा करत असताना आपण बऱ्याच नियमांचं पालनसुद्धा करतो. तर हे नियम कोणते आहेत आणि कोणत्या नियमांचं आपल्याला पालन करायचं आहे याच्या संदर्भात कालच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेतली. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की स्वामी समर्थांचे काही उपाय, जे आपण कोणत्या कार्यासाठी कोणता उपाय करायचा आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण याबद्दल सर्व सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर मैत्रिणींनो, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला कोणत्या समस्येवर कोणता उपाय करायचा हे लक्षात येईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवात करण्यापूर्वी चॅनेलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. रोज सकाळी श्री स्वामी समर्थ या नावाचा जप करा, मन शांत राहील. श्री स्वामी समर्थांचा फोटो घराचा आपला मुख्य प्रवेशद्वार जे असतं त्याच्याजवळ लावावा. प्रत्येक गुरुवारी चिंतन नामस्मरण करा, अडथळे दूर होतात. दर सोमवारी सफेद फूल स्वामींना अर्पण करा, घरात सुख समृद्धी टिकून राहते. दुधात कुंकू टाकून स्वामींच्या मूर्तीला टिळक करा, संकट यामुळं दूर जातात. दर गुरुवारी गरजूंना खिचडी वाटा, पितृदोष नाहीसा होतो. स्वामी समर्थांची आरती संग्रह म्हणा, मनाला स्थैर्य राहतं. तसंच स्वामी समर्थ मंदिरात प्रत्येक मंगळवारी फूल अर्पण करा, नकारात्मक शक्ती घरामध्ये जी काही आहे ती शक्ती दूर राहते. रोज रात्री झोपताना स्वामी समर्थ नाम उच्चार करत झोपा, भीती दूर होते यामुळं आणि आपली झोप चांगली लागते. शिवाय कोणत्याही गोष्टीची चिंता राहत नाही आणि सर्व स्वामी आपलं ठीक करतात. सदृढ विश्वास स्वामींवर आपला राहतो. घरात स्वामींचं नामस्मरण चालू ठेवा, वातावरण घरातील यामुळं पवित्र राहतं. घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही, कारण स्वामी समर्थ या नावाची मंत्राची शक्ती फार मोठी आहे. स्वामी समर्थांची फोटो फ्रेम सतत आपल्या उजवीकडे ठेवा, कामामध्ये आपल्या यश मिळतं. स्वामींच्या नावानं सप्ताह नामजप आयोजित करा घरात, यामुळं आपल्या घरामध्ये समाधान येतं. प्रत्येक शनिवारी स्वामींच्या मूर्तीपुढं दीप लावायचा आहे, यामुळं आपलं दुःख कमी व्हायला मदत होते. स्वामींचं नमन रोज सकाळी करा, यामुळं आपलं आरोग्य सुधारतं. गुरुवारच्या दिवशी सौम्य आवाजात एखादं भजन आपल्या घरामध्ये लावायचं आहे, यामुळं आपलं मन प्रसन्न राहतं. श्री स्वामी समर्थ त्रिसूत्रे श्रद्धा, सबुरी आणि सेवा मनात ठेवा, आयुष्य सुखकर होतं यामुळं. अडथळ्यांच्या वेळी स्वामींचा दत्तजप करा, मार्ग तुमचा सुलभ होईल. स्वामींच्या मंदिरात साप्ताहिक सेवाकर्म केल्यानं आपलं कर्मशुद्धी होते.
स्वामींची मूर्ती रोज पुसून त्या मूर्तीला फुलं, धूप अर्पण करा. यामुळं मानसिक शांती मिळते. स्वामी समर्थांच्या जीवनचरित्राचे वाचन तुम्ही नित्यनियमाने करा. यामुळं तुम्हाला प्रेरणा मिळेल. घरात एखादा कोपरा स्वामींच्या ध्यानासाठी ठेवा. तो कोपरा अतिशय शक्तिशाली बनतो बघा. स्वामींच्या नावाने आठवड्यातून एकदा उपवास करा. यामुळं आपलं मन एकाग्र व्हायला मदत होते. प्रत्येक दिवशी स्वामींचं नामस्मरण करा आणि नाममाला वाचा. यामुळं तुमच्या मनात जी काही इच्छा आहे ती पूर्ण होते. स्वामींच्या मंदिरात पाणी आणि फुलं अर्पण करा. यामुळं स्वामींची कृपा आपल्याला प्राप्त होते. स्वामींचं चित्र स्वयंपाकघरात ठेवावं. यामुळं आपलं अन्न शुद्ध राहतं. स्वामींच्या नावाने रोग्याला औषध द्या, सेवा आणि पुण्य मिळवा. स्वामींची दत्त आरती रोज करा किंवा रोज वाचा किंवा घरामध्ये म्हणा, घरात सुखशांती मिळते. स्वामींच्या नावाने झाडांना पाणी द्या. निसर्गाशी नातं जुळतं होतं यामुळं आपलं. श्री स्वामी समर्थ महाराज की जय असा 11 वेळा जप दररोज करा आपल्या घरामध्ये. त्यामुळं आपलं आत्म वाढतं. बघा, स्वामी समर्थ मंदिरामध्ये एका नारळावर आपण नेऊन ठेवायचं आहे एक नारळ. यामुळं आपल्या आर्थिक अडचणी दूर होतात. स्वामींच्या मूर्तीपुढं गंध, फुलं आणि तुपाचा दिवा लावायचा. यामुळं आपल्या घरात लक्ष्मी टिकते. रोज सकाळी 5 वेळा श्री स्वामी समर्थ म्हणत आपण पाणी प्यायचं. यामुळं आपलं शरीर आणि मन दोन्ही शुद्ध होतं. गुरुवारी गरजूंना पुस्तकं द्या अथवा पेन दान करा. शिक्षणात येणाऱ्या ज्या काही आपल्या मुलाबाळांच्या शिक्षणात अडचणी येत असतात त्या दूर होतात. स्वामींच्या मूर्तीजवळ कडुलिंबाचं पान ठेवल्यामुळं नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. घरात दररोज स्वामींचा ग्रंथ धूप ग्रंथाला तुम्ही धूप लावा. यामुळं वास्तुदोष शमतो. श्री स्वामी समर्थ जप करून गुरुचरित्र वाचा. यामुळं दैवी बल वाढतं. गुरुवारच्या दिवशी पिवळ्या फुलांची माळ अर्पण करा आपल्या स्वामींना. यामुळं आपल्या व्यवसायात प्रगती व्हायला सुरुवात होते. स्वामी समर्थांचं स्मरण स्तोत्र दर रविवारी वाचा. याच्यामुळं तुमचं मनोधैर्य वाढेल. स्वामींना पिवळा नैवेद्य म्हणजे बेसन लाडू किंवा शिरा द्या. यामुळं तुम्हाला धनलाभ होतो. स्वामींच्या मूर्तीजवळ तुळशीची 5 पानं रोज अर्पण करायची. यामुळं आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते. स्वामींना दर शनिवारी उडीद डाळ अर्पण करायची. यामुळं आपला शनीदोष शमतो. स्वामींच्या नावानं रोज एखाद्या पक्षाला दाणे घाला. पूर्वजांचा तुम्हाला आशीर्वाद मिळून जाईल. स्वामींच्या प्रतिमेसमोर रोज एक लिंबू ठेवा. पुढच्या दिवशी तो लिंबू बदलायचा आहे. यामुळं दृष्टदोष नाहीसा होतो.
घराच्या प्रत्येक पायरीवर श्री स्वामी समर्थ असा जप करायचा, यामुळं आपलं मनोबल वाढतं. स्वामींच्या मूर्तीला दर सोमवारी गंगाजल शिंपडायचं, यामुळं पवित्रता आणि शांती येते. कुठल्याही नवीन कामाच्या आधी स्वामींचं स्मरण करा, ते काम तुमचं निर्विघ्नपणे पार पडलं जातं. यामुळे रोज रात्री स्वामींच्या चरणी ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणा, रात्रभर तुमचं रक्षण होईल. यामुळं स्वामींचं नाम घेत तुम्ही दूध प्यायला सुरुवात करा. बघा तुमच्या शरीरात ऊर्जा टिकून राहते की नाही ते. स्वामींच्या नावानं झाडे लावा आणि त्याचं संगोपन करा, याच्यासारखं पुण्यसंचय कुठेच नाही. दर गुरुवारी स्वामी समर्थांना 5 बदाम तुम्ही अर्पण करू शकता, यामुळं तुमच्या आर्थिक अडचणी दूर होतील. स्वामींच्या मूर्तीजवळ एका तांब्यामध्ये पाणी ठेवा, यामुळं वास्तुदोष नाहीसा होतो आणि घरामध्ये सुद्धा आपल्या समृद्धी येते. व्यवसायात अडचण येत असेल तर स्वामींचं नाव घेऊन सकाळी दुकान उघडायचं, यामुळं सौख्य वाढतं आणि तुमच्या दुकानामध्ये गिऱ्हाईकसुद्धा वाढेल. पती पत्नीमध्ये मतभेद असतील तर रोज एकत्र दोघांनी बसायचं आहे आणि 11 वेळा श्री स्वामी समर्थ हे नामजप करायचं आहे. याच्यामुळं प्रेम वाढतं पती पत्नीमधलं आणि संवादसुद्धा सुधारतो. दर मंगळवारी स्वामींच्या नावाने एका कुत्र्याला तुम्हाला एक रोटी खायला द्यायची आहे, याच्यामुळं आपल्यावर येणारी संकटं दूर होतात. स्वामी समर्थांच्या मंदिरात पिवळं वस्त्र दान करा, याच्यामुळे सुद्धा धनप्राप्ती होते. झोपताना स्वामींचं चित्र आपल्या डावीकडे ठेवायचं, यामुळं वाईट स्वप्न येण्याची थांबतात. आर्थिक निर्णय घेण्यापूर्वी स्वामींचं नामस्मरण करा, चुकीचे निर्णय यामुळे होणार नाही. शरीर थकलेलं वाटत असेल तर स्वामींचे ध्यान करत झोपा, गोड झोप लागते आणि थकवासुद्धा कमी येतो. स्वामी समर्थांची एक लहान मूर्ती तुमच्या ऑफिसमध्ये तुम्ही ठेवू शकता, यामुळे तुमच्या व्यापारामध्ये प्रगती होते आणि यश मिळत राहतं. प्रत्येक शुक्रवारी स्वामी समर्थांना गुलाबाचं एक फूल अर्पण करा, यामुळे तुमच्या नात्यामध्ये जो दुरावा आला असेल तो दुरावा कमी होऊन प्रेम वाढतं. स्वामींच्या मंदिरात तांदूळ आणि डाळीचं दान करू शकता, यामुळे तुमच्या अन्नात भरपूर प्रमाणात घरामध्ये अन्न कधीही कमी पडत नाही आणि अन्नामध्ये वाढ होते. पतीच्या यशासाठी पत्नीने गुरुवारी स्वामींना एक तुपाचा दिवा लावायचा आहे आणि कामात याच्यामुळे आपल्या उन्नती मिळालेली तुम्हाला दिसून येते. स्वामींचा दत्तमंत्र सकाळी 11 वेळा म्हणा, मानसिक शांती आणि आत्मविश्वास तुमचा वाढणार आहे. बघा, घरात जातात त्याने जेव्हा आपण जातो घरात तेव्हा स्वामींचा नामजप सुरू ठेवायचा आहे, यामुळं आपलं आर्थिक चक्र व्यवस्थित सुरू राहतं. दर गुरुवारी एका गरजू स्त्रीला पिवळं वस्त्र तुम्ही दान करू शकता, यामुळे तुमच्यावरती लक्ष्मीची कृपा होते. व्यवसायाच्या सुरुवातीला स्वामींचं स्मरण करून फुल व्हायचं, याच्यामुळं आपलं काम सुलभ होतं. तणाव दूर करायचा असेल तर स्वामींचं भजन ऐका, मन प्रसन्न राहतं यामुळं.
नवीन नात्याची सुरुवात करायची असेल तुम्हाला तर त्यावेळी तुम्ही स्वामींच्या चरणी नमस्कार करा आणि मग नात्याला सुरुवात करा. यामुळे तुमचे संबंध दृढ होतात. स्वामींच्या नावाने घरात एक पांढऱ्या रंगाचा रुमाल तुम्ही ठेवू शकता. यामुळे तुमच्या घरात शांतता आणि समृद्धी वाढत जाते. स्वामींच्या नावानं आठवड्यातून एक वेळ तुम्ही भजन करा. कुटुंबात यामुळं आनंद टिकून राहतो आणि व्यवसायात मंदी असेल तर स्वामींचं चित्र तुम्ही कॅश काउंटरच्या बाजूला किंवा कॅश काउंटरच्या समोर तुम्ही लावू शकता. यामुळे तुमचा नफा वाढतो. दर गुरुवारी स्वामींना शेंदूर लावा. आंतरिक ऊर्जा वाढते यामुळं बघा. घरामध्ये नकारात्मकता वाटत असेल तर स्वामींचा गंध लावा आणि वातावरण यामुळं बघा किती पवित्र राहतंय ते तुमच्या घरामध्ये. कामामध्ये सतत अडथळे येत असतील तर स्वामींचं त्रिकाळ संध्यावंदन करा. याच्यामुळं तुमच्यावर येणारे विघ्न टळतील. पैशांची बचत होत नसेल तर स्वामी समर्थांचा जप करा. तर पिगी बँकमध्ये एक नाणं टाकायचं, याच्यामुळे धनसंचय होतो आणि जप करायचा. दर गुरुवारी काय करायचं बघा, आपल्या बांधवांमध्ये गोड बोलून संवाद साधायचा. याच्यामुळं नातं टिकून राहतं आणि वाद नष्ट होतात. पती पत्नीने स्वामींचं एक छोटं चित्र भेट द्यावं, प्रेम वृद्धिंगत होतं. व्यवसाय सुरू करताना स्वामींचा ओम श्री दत्ताय नमहा या मंत्र जपायचा आहे आणि मग कार्याला शुभ फळ मिळायला तुम्हाला दिसून येईल. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.